सोळा दिवसाच्या ह्या उपायाने, ह्या व्रताने तुमचे सगळे संकट भोग निघून जाणार आहेत. हा शाबरी विद्या आहे, नवनाथ पंथातील उपाय आहे. तर आशा आहे तुम्ही हा करून बघा आणि रिझल्ट बघा. मनापासून करा, फक्त सोळा दिवसांचा प्रश्न आहे. स शुक्रवारपासून चालू करा, सोळाव्या दिवस नियमावलीनुसार करा आणि याची फलश्रुती शंभर टक्के घ्या. अवधूत चिंतन श्री gurudev datta. साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही कराल अशी आशा बाळगते आणि व्हिडिओला चालू करते.
अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, लक्ष्मी न टिकणे, घरात लक्ष्मी न येणे, घरात चरचर होणे, पैशाकडून आर्थिक ह्याच्याकडून आपण कमकुवत होणे, सगळ्यात महत्वाचं आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. आलेला पर पैसा येतोय पण तो खर्च होतोय, ह्यामुळे आर्थिक नुकसान होतंय आणि त्यामुळे सतत वादविवाद होते, त्यामुळे चिंता, दुःख, दारिद्र्य हे वाढत राहते. लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे उद्या नाही, पण त्याच्यावर जर उपाय करत राहिलो, तिला जर बांधून ठेवत राहिलो तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ मिळतो. मग आपण कशा प्रकारे लक्ष्मी टिकवून ठेवायची किंवा आपल्या घरात तिला स्थिर कशा स्वरूपात करायची? आपल्या घरात सगळ्या सुख सुविधा, समाधान, शांती वाढत गेलं, वेळेवर पैसा वाढत गेला, शेती कामात, नोकरी कामात किंवा उद्योगधंद्यात जर पैसा येत राहिला, वाढ होत राहिली, आपली बरकत होत राहिली तर आपले दुश्मनही तितकेच वाढतात. बघा, अनुभव घ्या, आपल्या शेजापाजाऱ्यांचा किंवा नातलगांना ह्याचा त्रास होतो. आपण जर उच्च पदावर जायला लागलो की त्यांच्या मनात कुठंतरी दुःख भावना होते, मग त्यांचं ते वाईट बोलणं, आपल्याविषयी निगेटिव्हिटी बोलणं, मग ते लागू राहतं आपल्याला आणि मग आपली लक्ष्मी बांधून ठेवल्याचा एक प्रकार होतो. विश्वास ठेवा, ही ह्या गोष्टीमुळं काय होतं आपल्यावर, मग आपली प्रगती होते ना, ती थांबायला लागते. मग आपल्या घरात आजारी जास्त आजारी म्हणजे दवाखान्यात जास्त पैसे जाणे, घरात वादविवाद होणे, नको ते व्यक्ती व्यसनाधीनताकडे जाणे, घरात मग पैसा येतोय पण मग तो टिकत नाही आणि ह्या गोष्टी खूप वादाकडचं कारण होतं. मग हे काय असतं हे आपल्याला सुचत नाही आणि आपण जास्त विचारानं अजून खचून, मग ह्या गोष्टीमुळे आपण घरात स्वतःच्या हाताने अलक्ष्मीचा वास करायला लागू राहतो. म्हणजेच काय, तर घरात भरपूर गोष्टी, कुठल्याच गोष्टीत यश येत नाही. मग शे शेतामध्ये, परत नोकरी व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये का, तर ह्या लोकांच्यामुळे आपली लक्ष्मी कुठेतरी बांधून ठेवली गेली जाते. निगेटिव्हिटी घरभर पसरलेली असते, चारी दिशाकुंड कोंडी होते. मग आपण करायचं काय यावेळेस नेमकं, किंवा आपण स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे आपण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, पण काही गोष्टी आपल्या केंद्रातल्याच आहेत, परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेल्या आहेत. भरपूर जण सांगत असतात हा प्रयोग करा, तो उपयोग करा, अशी शांती करा किंवा याव करा त्याव करा, आणि ते पैसे आपण जरी नसलं तरी अजून ऋण काढतो आणि त्यांच्या उरावरती घालतो, म्हणजे सॉरी पण त्यांच्याकडे देतो, अजून आपण कमकुवत होतो. मग अशा गोष्टीत आपण विश्वास का पटकन ठेवला जातो? कारण आपण खूप अडकलेलो असतो, आपल्याला ह्यातून मार्ग काढायचा असतो. कारण आपला ना धंदा चालत ना शेती चालत, नोकरी कुठेतरी होते, ते चार पैसे येतात पण त्याला पन्नास वाटा असतात, त्यामुळे घरात वादविवाद, घरात खाण्यापिण्याचे वांदे होते, त्यामुळे सगळ्या कुंड चारी दिशा कुंड जी कोंडी झाल्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीवर साहजिकच आहे विश्वास ठेवणं. हे बऱ्याच ठिकाणी होतं, बऱ्याच ठिकाणी होत आहे, चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण आपण आता स्वामींचे सेवेकरी आहोत. वाईट शक्ती असते पण अंधश्रद्धेला आपण खतपाणी नाही घालायचं. तर आपण न खर्च करता ज्या गोष्टी आपल्या गुरुमाऊलींनी सिद्धमय केलेल्या आहेत, नाथपंथी असू दे किंवा आपल्या दत्त मार्गातील असू दे, मिळून एकच असतंय ते, काही वेगळं नाहीये. दत्त महाराजांचा जन्माचा उद्धार आहे, तो ब्रह्मांड नायकाचाच उद्धार आहे. तर त्या सेवा आपण करायची मग, आणि त्यातूनही आपल्याला यश येत नाही, कारण अंधश्रद्धेला कधीही यश येत नसते. आणि आपण काय म्हणत असतोय, आपलं नशीबच, म्हणजे शेवटी आपण आपल्या नशिबालाच दोष देतो. त्यातून एवढा पैसा खर्च करून, एवढं ऋणपाणी करून सुद्धा, अंधश्रद्धेला खतपाणी घालून सुद्धा तिकडूनही यश बाधा येत नसते. मग आपण काय करतो, नशिबावर दोष देतो. हे नका करू. आपल्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत, स्वामींच्या सेवा आहेत. केंद्रामार्फत मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की नवनाथ भक्ती सागर हा ग्रंथ आणा. अमावस्याला जर तुम्ही वाचला ना तर खूप प्रचिती होते. पण तुम्हाला अजून एक उपाय सांगते त्यातला. नवनाथा नवनाथ गोष्टीमधले खूप उपाय असतात, पण काही लोकांनी यात गैरसमज केले की नवनाथ मध्ये जाऊन भिक्षा घ्यायची, भिक्षा मागायची, नाथपंथी म्हणजे भिक्षुक आहेत, अंधश्रद्धा आहेत. कृपा करून सांगते मी, परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेले आहे की नाथपंथी म्हणजे दत्त महाराजांचा जन्म उद्धार आहे. भिक्षुक ते त्यांचा मच्छिंद्रनाथांच्या काळात होतं, आता असं नाहीये. आपण सेवा आहे त्यांच्या करायच्या. शाबरी विद्येचा मंत्र आहे तो आपण जर आपल्या संसारात जर उच्चारण पठण वारंवार केला असेल तर आपल्याला सुख, समाधान, ऐश्वर कायमस्वरूपी मिळतं. लक्ष्मी घरात पाणी भरते आणि आपल्या गोष्टी कधीही बाहेर जात नाहीत. बाहेरच्या गोष्टी वाईट अशा स्वरूपात आपल्याला दृष्ट लागत नाही, निगेटिव्हिटी पसरत नाही. पण आपण ह्याच्यावर विश्वास न ठेवता बाकीकडे जे लक्ष देतो ते जर कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्हाला मी सांगते, नाथपंथांमधला भरपूर उपाय आहेत, पण तेही आपल्या कामाधंद्यामुळे जमत नाहीये. तर मी मोजकेच तुम्हाला उपाय सांगते आणि ते कसे आणि कोणी करायचे हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. बघा, सगळ्यात महत्वाचा हा उपाय शुक्रवारी करायचा, कारण तो शुभ दिवस असतो. जसा गुरुवारी असतो, स्वामी सेवेच्या कडून गुरुवारी सगळ्या सेवा करतो, तशा स्वरूपात लक्ष्मीचा दिवस म्हणजे शुक्रवार असतो. तर शुक्रवारी आपल्या कुलदेवीचा पण दिवस असतो. तर दोन्हीकडून जर आपल्या कुलदेवीचा जर सेवा झाली नाथपंथांच्या सेवेकडून, तर आपल्या घराची बरीचशीच बरकत होते. शिवाय आपल्या घराला परत दोष लागत नाही, सॉरी दृष्ट लागत नाही. कुणीही कितीही वाईट विचार करू द्या, त्याचा काही आपल्या गोष्टीवर परिणाम होत नाही. फक्त सेवा करा. कुठेतरी ह्या सेवा स्वामी मार्गात विश्वास ठेवला पाहिजे. नाथपंथांची सेवा आपणही केली पाहिजे, कारण दत्त महाराजांचेच उद्धार आहेत ते. आपण केवळ स्वामी समर्थांचे भक्त आहेत म्हणून नुसतं असं नाही. तर आता आपण महत्वाच्या मूळ मुद्द्यावर आहे. जास्त विषय आणि विषय वाढतो. सगळ्यात महत्वाचं, हा उपाय करताना नियमावलीच पाळायची. मी तुम्हाला सांगितलं शुक्रवारी, शुक्रवार वार खूप शुभ आहे, लक्ष्मीचा आहे आणि सोळा दिवस उपाय करायचा आहे. तर ह्या उपाय करायच्या आधी नियम खूप आहेत. जसे आपण gurucharitra पारायणाचे नियम असते तेच नियम आहेत, फक्त अन्नपानाच्या गोष्टी नाहीयेत त्या सांगते तुम्हाला मी. जी जर पुरुष करत असाल, तुम्ही मद्यपान करत असाल तर सोळा दिवस मद्यपान करू नका, बाहेर खाऊ नका, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं, लोकरीचा शब्द सॉरी लोकरीचा कपडा वापरायचा नाही, लोकरीचं काही करायचं नाही. पण पुरुषांच्या पेक्षा स्त्रियांनी केलं तर दान दुपटीने स्त्रीचं महत्व मिळतं. गादीवर झोपायचं नाही, स्वच्छ आणि अंगावर लाल पिवळे जास्त करून वस्त्र असावं, शक्यतो जास्त नसलं तर काळं वस्त्र फक्त घालू घालू नका. हे व्रतच म्हणा सोळा दिवसाचं असते. ह्याला काही गोष्टी लागतात हेही सांगते तुम्हाला. सोळा दिवसासाठी सोळा हळकुंड लागतात, लेकूरवाळी हळकुंड, परत सोळा वेलची, सोळा लवंग आणि कमळगट्ट्याचं सोळा मणी करायचं. पहिली गोष्ट हळकुंड घ्यायची, सोळा हळकुंड लाल कपड्यावर ठेवायचं आणि देवी मातेला गुलाब अत्तर आवडतं बघा, गुलाब अत्तर लावून ठेवायचं पूर्ण सोळा, पूर्ण ती बाटली त्यात ओतायचं आणि त्याला पूर्ण चोळायचं, सुगंधी वास आला पाहिजे. नंतर मग सोळा लवंगा, सोळा कम कमळगट्ट्याचं मणी आणि सोळा लवंगा, वेलची वगैरे सगळं म्हणायचं आणि हात जोडून बसायला आसन घ्यायचं आणि ओम लक्ष्मी नमः ही सोळा वेळा म्हणायचं. त्याच्यावर पंचोपचार पूजा करायची, तुपाचा दिवा लावायचा, लालच फुल व्हायचं आणि एका वाटीत गुळ आणि फुटाणे शुक्रवारी असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. पंचोपचार पूजा झाल्यानंतर आणि मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि हा हाही मंत्र तुम्ही वाचा. हा मंत्र सोळा दिवस तुम्ही सोळा वेळा म्हणायचा आणि झोपताना सुद्धा म्हणायचा तो सोळा वेळा. तुम्हाला मी सांगते, त्या समोर ठेवून पण म्हणायचा आणि झोपताना पण म्हणायचा. मग तुम्हाला खूप म्हणजे हेच मी आणि परगावी जाऊ नका सोळा दिवस, जसं नियमावली सांगितल्या हे तुम्ही करा. तो मंत्र सांगते तो म्हणायचा. सगळं झालं ना, म्हणजे तुमचे पूजा मंत्र तो दिलेला म्हणून झाला की अक्षदाला कुंकू घ्यायचं आणि कुंकू घेऊन का नाही असं आपण चोळायचं, असं नाही असं चोळायचं आणि उजव्या हातात घ्यायचं आणि असं असंही करायचं. नाथपंथांना अनुसरून, दत्त महाराजांना अनुसरून, स्वामी समर्थांना अनुसरून तुम्हाला काही त्रास होतोय तो सांगायचा आणि त्या अक्षदा त्या सगळ्या गोष्टीवर व्हायच्या. आणि ती वस्त्र असं ठेवून परत देवघरात ठेवायचं नाही. तुम्ही उपाय करताना बाहेरची व्यक्ती आली नाही पाहिजे, बाहेर कुठं बोबा बोट करायचा नाही.
तर ते गाठोडं बांधायचं नाही, सोळाव्या दिवशी गाठोडं बांधायचं. कुणाला परक्या व्यक्तींना सांगायचं नाही, नातलगांना सुद्धा सांगायचं नाही हे काम होस तोपर्यंत. काय असतं, काय गोष्टीला कुणाला नजर नको लागायला, लक्ष्मी त्यांच्यावर परत नको जायला आणि त्या लोकांनी परत आपली लक्ष्मी नको बांधायला, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. हा नवनाथ पंथातील शाबरी विद्यातील उपाय आहे आणि हा उपाय खूप प्रचलित आहे. तुम्ही करून अनुभव सांगा. फक्त सोळा दिवसासाठी नियमावली पाळा. आणि हा मंत्र सुद्धा आहे, तो मंत्र तुम्ही सगळा अक्षदा वाहिल्यानंतर सोळा वेळा म्हणायचा आणि एका प्लेटमध्ये ते लाल वस्त्र ते ठेवून एका साईडला कुणाला न दिसण्या ठिकाणी देवघरात एका साईडला ठेवायचं. सोळाव्या दिवशी मात्र काय करायचं, ते सगळं झालं की तुम्ही कापुराच्या आरतीनं असं ओवाळायचं, तो मंत्र म्हणे सोळा वेळा आणि लाल कापडानं सॉरी लाल दोऱ्यानंच त्याला बांधायचं. तुमची लक्ष्मी कुठं ठेवता, कपाटात, तुमचा व्यवसाय असेल व्यवसाया ठिकाणी काउंटरला किंवा तुमच्या तिजोरीत ठेवा आणि तुमची बरकत बघा, गेलेली लक्ष्मी परत येते, दान दुपटीने येते, शेतातून तुम्हाला उत्पन्न मिळते, उद्योग व्यवसायात वाढ होते, पगारात वाढ होते, घरात कसलाही वादविवाद होत नाही, कलह होत नाही. घरात लक्ष्मी जशी यायला लागते तसा वादविवाद सुद्धा कमी होतो. तुम्हाला सांगते, निगेटिव्हिटीचं प्रमाण कमी व्हायला लागतं, नजरबाधा निघून जाते. कुणाचाही मग परत कितीही काही असो त्या गोष्टीनं आपल्याकडे कुणाची नजर लागत नाही. दत्त सांप्रदायिक म्हणजे नवनाथ संप्रदायाची सेवा केल्यामुळे आपल्या घरावर कसलंही विघ्न येत नाही, घरातल्या लोकांच्यावर येत नाही. धूम्रपान करत असेल तर तीही सुटायचा मार्ग होतो. सगळ्या गोष्टी खूप यशस्वी होते जर तुम्ही मनापासून विश्वास ठेवून केला तर. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. तुमच्या शंका असतील ते कमेंटद्वारे विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि आपल्या चॅनलला परत एकदा सांगते, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अवधूत चिंतन श्री.